कराड शहर नागपंचमी उत्सव हा मोठ्या प्रमाणात होतो. शहरामध्ये तसे यात्रेचं स्वरूप दोन वेळेला होतं. एक कृष्णामाईची यात्रा असते आणि एक नागराज यात्रा असते. या नागराज यात्रेमध्ये शिवाजी स्टे सोसायटीच्या परिसरामध्ये यात्रा ही स्वरूप भर पूर्ण भरलेली असते आणि नागोबाच्या नागपंचमीनिमित्त आज आपल्याला शिवाजी हायस्कूलसारखं मोठं पटांगण महिलांना खेळण्यासाठी आपल्याला मिळत आहे. याचासुद्धा आपल्याला खरं फार मोठा अभिमान आहे, कारण महिलांना खेळण्यासाठी इतर परिसर उपलब्ध नसतो, तर नागपंचमी निमित्त का होईना पण शिवाजी हायस्कूलचं मैदान आपल्याला वापरायला मिळते. तसेच आज आपल्याला ह्या नागपंचमीनिमित्त आज शहरातील जे पारंपरिकप्रमाणे आमच्या समस्त नाभिक समाजांच्याकडे हा गुरुवाचा पुजाऱ्याचा मान असतो. नागपंचमी निमित्त का होईना पण आपल्या भावाला, नाभिक समाजाला आपला भाव समजून हा महिला वर्ग पूजत असतो. त्या या समाजाचा मोठेपणा एवढाच आहे की नागराजसारख्या दे देवाला आज आपला भाऊ समजून महिला पूजतात, महिला आदर राखतात. या सणाचा उत्सव फार मोठा असतो. हा उत्सव पाहता, या महिलांचा उत्सव पाहता या परिसरामध्ये पूर्ण गजबजलेला परिसर असतो. यामध्ये पोलीस बंदोबस्त असतो, यामध्ये नगरपालिका सहकार्य करत असते, यामध्ये समस्त वास्के परिवार आणि समस्त नाभिक समाज पूर्णपणे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित असतात आणि या उत्सवात फार मोठा भाग घेऊन एक दुसऱ्या प्रकारची जत्रा कराड शहरात चांगली भरते. धन्यवाद.
हॅलो, अ, शुक्रवार तारीख नऊ रोजी सा नागपंचमीचा कार्यक्रम अ, इथं शिवाजी हायस्कूलच्या पाठीमागे कट्ट्यावर होत असतो. ते सालाबादप्रमाणे असल्यामुळं इथे या यात्रेचं स्वरूप असल्यामुळं सर्व काय मांडव बिंडव तयारी करावी लागते. ते आता पूर्ण झालेले आहे. ते उद्या आज आता भावाचा उपवास असतो. भावाच्या उपवासासाठी अ, बऱ्यापैकी महिला इकडे येऊन दूध घालून जातात. अ, भावाच्या नावाला ही व्हावं म्हणून दूध घालतात. असं आपलं दरवर्षी चाललेलं असतं. आणखी त्यानंतर आणखी परत मी ही होत आहे. तर उद्याच्याला गर्दी फुल राहते. उद्या दुपार सकाळपासूनच ग- गर्दी. उद्या सकाळी सात वाजता अभिषेक घातला की परत गा हे चालू होते निवदाला. तर निवद दिवसभर निवदाचा कार्यक्रम असतो. सर्व महिला कराड शहरातल्या महिला इथं येत असतात आणि सगळ्यांचा द- दर्शन घ्या घेण्यासाठी आणि आमच्या वास्के समाजातर्फे सर्वजण इथं आमचे मंडळी सगळे असते इथं. हा
ते नाही, किती वर्षापासून ही परंपरा सुरू आहे ते सांगा.
इथं हे जर आम्ही स्वतः करत असणारा कसं करताना पन्नास वर्ष झालं, मी स्वतः तरी करत असताना पन्नास वर्ष झालं करतोय. पन्नास वर्षात त्याच्या अगोदर पूर्वीची लोकं करतच होती. तर त्यानंतर आता मी आम्ही स्वतः तरी करत असताना पन्नास वर्ष झाली. आता बाकीचे समाजाचे भावकीचे लोकं असतात तरी पण आपला दा मी तरी धडपडीन पहिल्यापासून करत असल्यामुळं मी आपला कायम असतोय. पण समाज बी सगळे कार्य करते आणि सगळे समाज बांधव सगळे इथं हजर असतात नेहमीप्रमाणे. एवढं.